पीडित बालिकेच्या कुटुंबियांसोबत नराधमाचा होता चांगला परिचय. त्या नराधमाला आपुलकीने काका म्हणून हाक मारायची पीडित बालिका. पीडित बालिकेच्या हातून चहा पाणी पिऊन घरात कोणी नसल्याची संधी पाहून जबरदस्तीने लिंगपिसाट नराधमाने केला पीडितेवर बलात्कार. 13 वर्षीय शाळकरी मुलीवर बलात्कार करून तिला गरोदर केल्याच्या गुन्ह्यातील 51 वर्षीय लिंगपिसाट गुन्हेगार प्रमोद मधुकर परब, राहणार पडवे मधलेवाडी, याला विशेष जिल्हा आणि सत्र न्यायाधीश डॉक्टर सानिका जोशी यांनी 20 वर्ष सक्त मजुरीसह 20,000 दंडाची शिक्षा ठोठावली आहे. अतिरिक्त सरकारी अभियोक्ता गजानन तोडकरी यांनी या खटल्यात केलेला अत्यंत यशस्वी युक्तिवाद आरोपी प्रमोद परब याचा गुन्हा साबित करण्यास कारणीभूत ठरला. या गुन्ह्याचा यशस्वी तपास सिंधुदुर्ग नगरी पोलीस ठाण्याच्या तत्कालीन महिला पोलीस उपनिरीक्षक गायत्री पाटील यांनी केला होता. मानवतेला काळीमा फासणाऱ्या नराधम प्रमोद परब याला आता पुढील आयुष्य जेलमध्ये घालवावे लागणार आहे. 13 वर्षीय पीडित बालिकेवर नराधम प्रमोद परब याने 12 मार्च 2021 आणि 16 एप्रिल 2021 रोजी पीडितेच्या घरात जबरदस्तीने बलात्कार केला होता. पीडित बालिकेची मासिक पाळी न आल्यामुळे तिच्या पालकांनी तिला डॉक्टरकडे नेल्यावर ती 2 महिन्यांची गर्भवती असल्याचे समजून आले होते. त्यानंतर सिंधुदुर्ग नगरी पोलीस ठाण्यात आरोपी प्रमोद मधुकर परब विरोधात दाखल फिर्यादीनुसार IPC 376(1), 376(2), FJN 376(3), POCSO act कलम 4, 6, 8 आणि 12नुसार गुन्हा दाखल करण्यात आला होता. या खटल्याची सुनावणी विशेष जिल्हा व सत्र न्यायाधीश डॉक्टर सानिका जोशी यांच्यासमोर झाली. अतिरिक्त सरकारी अभियोक्ता गजानन तोडकरी यांनी 11 साक्षीदार या गुन्ह्यात तपासले. पीडितेची आई वडील तसेच 4 वैद्यकीय अधिकाऱ्यांची साक्ष या खटल्यात महत्त्वाची ठरली. अतिरिक्त सरकारी अभियोक्ता तोडकरी यांनी कौशल्य पणाला लावत आरोपी प्रमोद परब या नराधमाचा गुन्हा साबित करण्यासाठी घेतलेली मेहनत अखेर फळाला आली असून आरोपी प्रमोद परब याला आता 20 वर्ष जेलमध्ये घालवावी लागणार आहेत.
ताज्या अपडेट्स आणि ताज्या बातम्यांसाठी आजच सबस्क्राईब करा आपला sindhudurg digital news channel. Like करा, शेअर करा, कमेंट करा आणि महत्त्वाचं म्हणजे बेल आयकॉनला क्लिक करायला विसरू नका.